आज आपण अकरावी वर्गाच्या पुस्तपालन लेखाकर्म या विषयातील रोजकिर्द नोंदी या प्रकरणातील जी एस टीवरील रोजकिर्द नोंदी आपण शिकणार आहे. इथे आपण उदाहरण घेत आहे. एक रुपये एक लाखला मोटार कार अठ्ठावीस टक्के जी एस टीने विकली व रक्कम चेकद्वारे मिळाली. म्हणजेच की आपण एक लाख रुपयाची मोटार कार आपण विकली, त्यावर सरकारने अठ्ठावीस टक्के जी एस टी आकारला व ती रक्कम जी आपण विकल्याची जी रक्कम आहे ती आपल्याला चेकद्वारे मिळाली. यात मोटार कारची जी किंमत आहे ती आहे एक लाख रुपये आणि त्यावर जी एस टी जो लावण्यात आला आहे तो आहे अठ्ठावीस टक्के. आणि ही जी चेक रक्कम आहे ती आपल्याला कशाद्वारे मिळाली? चेकद्वारे मिळाली. एक लाखावर आपण अठ्ठावीस टक्के जी एस टी काढू तर ती जी जी एस टीची रक्कम होते ती होते अठ्ठावीस हजार. आणि ही जी एस टीची रक्कमेपैकी चौदा टक्के जी जी एस टी आहे ती सेंट्रल गव्हर्मेंटला जाईल, म्हणजे सी जी एस टी राहील चौदा टक्के, म्हणजे अठ्ठावीस हजाराच्या अर्धे जे आहे ते म्हणजे चौदा हजार सी जी एस टी राहील आणि चौदा हजार जो आहे तो एस जी एस टी राहील, म्हणजे स्टेट गव्हर्मेंटचा टॅक्स राहील. अशा प्रकारे total C G S T total जी जी एस टी आहे ती आहे अठ्ठावीस हजार. आणि या एक लाख रुपये किमतीच्या मोटार कारमध्ये जी एस टी ॲड करून एकूण मूल्य होते एक लाख अठ्ठावीस हजार. आणि ही जी किंमत आहे ती आपल्याला कशाद्वारे मिळणार आहे? चेकद्वारे मिळणार आहे. तर याची आज आपण रोजकिर्द नोंद पाहू की त्याची रोजकिर्दीमध्ये कशी नोंद केली जाते. तर इथे खाली तुम्ही पाहू शकता रोजकिर्दीमध्ये एक लाख अठ्ठावीस हजार रुपये आपल्याला चेकद्वारे मिळणार आहे. आपण विकली आहे मोटार कार, चेक मिळणार आहे आणि तो चेकचा जो पैसा आहे एक लाख अठ्ठावीस तो आपला बँकेत जमा होणार आहे. म्हणून आपण बँक खाते काय करणार आहे? नावे करणार आहे. ते तुम्ही पाहू शकता बँक खाते नावे एक लाख अठ्ठावीस हजार पूर्ण. त्याच्यानंतर आपल्याजवळ जी मोटार कार आहे ती मोटार कार आपण विकलेली आहे आणि ती एक लाखाची मोटार कार आपल्याकडून जाणार आहे, ती आपली संपत्ती आहे, मोटार कार जात आहे म्हणून नियमानुसार मोटार कार खाते काय होणार आहे? जमा.
आणि दोन जे टॅक्स आहे ते सुद्धा आपण चौदा हजार सी जी एस टी आणि चौदा हजार एच जी एस टी हे सुद्धा कुठे घेतले आपण जमा साईडला, कारण की ते आपल्याला सध्या उत्पन्न म्हणून मिळाले आहे. ते टॅक्सच्या ज्या रकमा आहे त्या आपल्याला मिळालेले आहे, एक प्रकारे ते आपलं उत्पन्न आहे म्हणून त्याला आपण काय केलं आहे जमा बाजूला लिहिलं आहे. अशा प्रकारे ही मोटारकार विक्रीची जी नोंद आहे जी एस टीवरील ती आपल्याला खालीलप्रमाणे केली. तुम्ही पाहू शकता की नावे बाजूची बेरीज एक लाख अठ्ठावीस हजार आणि जमा बाजूची बेरीजसुद्धा एक लाख किती आहे अठ्ठावीस हजार. आता आपण समोरील एक दुसरी नोंद बघू. रोज जी एस टीचीच नोंद आहे. जलाराम आणि कंपनीकडून पन्नास हजार किमतीचा लॅपटॉप खरेदी केला. आता आपण वस्तू खरेदी केली आहे, लॅपटॉप खरेदी केला आहे आणि त्या लॅपटॉपवर अठरा टक्के दराने जी एस टी लावण्यात आला आहे. आणि ही जी रक्कम आहे आपण लॅपटॉप खरेदी केला आहे आणि ती जी रक्कम आहे ती आपण कशाद्वारे शोधन करायचे, चेकद्वारे शोधन आपण तिथे केलेले आहे. तर इथे आपण एक संपत्ती जी आहे ती खरेदी केली आहे. लॅपटॉप ही आपली संपत्ती आहे, ती संपत्ती आपण खरेदी केली आहे. लॅपटॉपची किंमत पन्नास हजार रुपये आहे आणि त्यावर एकूण जी एस टी अठरा टक्के, त्यापैकी नऊ टक्के जे आहे ते केंद्र सरकारचे आहे सी जी एस टी आणि नऊ टक्के जे आहे ते राज्य सरकारचे आहे एच जी एस टी. अठरा टक्क्यापैकी नऊ टक्के आपण केंद्र सरकारला जो टॅक्स जाईल आणि नऊ टक्के जो आहे तो राज्य सरकारला जाईल. हे जे आहे अठ्ठावीस टक्के ते आपण कशावर लावणार आहे, पन्नास हजार जी किंमत आहे लॅपटॉपची त्यावर आपण अठरा पन्नास हजारावर अठरा टक्के आपण जी एस टीचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ती किंमत होते नऊ हजार रुपये. ती किंमत होते पन्नास हजारावर जर अठरा टक्के आपण जी एस टी काढलं तर ती किंमत होते नऊ हजार रुपये. या नऊ हजारापैकी अर्धे नऊ टक्के ते होतात चार हजार पाचशे रुपये, नऊ टक्के, आणि एच जी एस टीसुद्धा नऊ टक्के म्हणजे ते सुद्धा किती होईल चार हजार पाचशे रुपये.
इथे तुम्ही पाहू शकता नऊ टक्के रक्कम सी जी एस टी चार हजार पाचशे आणि एस जी एस टी चार हजार पाचशे अशी करून जी एस टी प्लस करून पन्नास हजारामध्ये दोन्ही टॅक्स प्लस करून आपल्याला त्या लॅपटॉपची किंमत एकोणसाठ हजार रुपये ही द्यावी लागणार आहे. आणि ही किंमत आपण कशाद्वारे दिली आहे, तर ही किंमत आपण चेकद्वारे दिली आहे. या व्यवहाराची रोजकिर्द नोंद आपण खाली पाहू की ती कशी करतात. तर आपण इथे लॅपटॉप म्हणजे संगणक खरेदी केलं आहे. लॅपटॉप म्हणजे इथे आपण संगणक समजून चालू, कारण लॅपटॉप हे संगणकामध्येच येते. तर लॅपटॉप खरेदी केलं आहे म्हणून आपण संगणक खाते नावे केले आहे पन्नास हजार रुपये. आपल्याजवळ पन्नास हजाराचं लॅपटॉप आला आहे म्हणून ते नावेला केलं आहे पन्नास हजार रुपये. त्यावर दोन टॅक्स लावण्यात आले आहे, दोन प्रकारचे जी एस टी आकारण्यात आले आहे. एक आहे सी जी एस टी चार हजार पाचशे आणि एस जी एस टी चार हजार पाचशे. हे दोन्ही खाते जे आहे, सी जी एस टी खातेसुद्धा खर्च आहे म्हणून ते नावे बाजूला घेतले आहे आणि एस जी एस टीसुद्धा खर्च आहे, आपल्याला द्यावं लागणारा टॅक्स म्हणजे आपल्या दृष्टीने खर्च आहे म्हणून ते सुद्धा कुठे घेतले नावे बाजूला. आणि आपल्याजवळील एकूण रक्कम एकोणसाठ हजार रुपये जाणार आहे. आपण चेक दिला आहे, धनादेश दिला आहे म्हणून बँक खाते बँकेतून आपला तो पैसा जाणार आहे म्हणून बँक खाते आपण काय केलं आहे, जमा केलं आहे एकोणसाठ हजार रुपये. अशा.